नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी साधी आणि सोपी झटपट लाल भोपळ्याची भाजी. खूप सोपी रेसिपी आहे, टिफिनलाही आणि लहान मुलांसाठीही. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये मी दोन चमचे छा तेल छान गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे छान तडतडलं की त्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहे. कढीपत्ता छान भाजला गेला की त्यामध्ये फक्त एक हिरवी मिरची अशी दोन तुकडे करून घालायची आहे, जास्त हिरवी मिरची घालायची नाही. आणि भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा आहे. छान अशी खमंग फोडणी भाजून घ्यायची आहे. फोडणी भाजून झाली की ह्यामध्ये एक चमचा लाल तिखट, जे कोणते तुम्ही खात असाल ते घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजेच अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा हळद घालायची आहे. मसाले घातल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. एखाद मिनिटभर मसाले छान परतून घ्यायचे आहे. पुन्हा गॅसची फ्लेम ऑन करून आपण ह्यामध्ये भोपळ्याचे काप केलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवरच छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि असंच एखाद मिनिटभर तसंच सोडून द्यायचं आहे. पुन्हा एखाद मिनिट मिन मिनिटानंतर आपण ते पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि किंचित असं एक ते दोन छोटे चमचे पाणी घालायचं आहे. जास्त घालायचं नाही, कारण मीठ घातल्याने भोपळ्याला त्याचं त्याला पाणी छान असं सुटतं. आता झाकण ठेवून सहा ते सात मिनटं मंद आचेवर भोपळा असा शिजू द्यायचा आहे. सहा ते सात मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता छान असा भोपळा शिजून तयार झालेला आहे. मस्त असं त्याला थिकनेससुद्धा आलेला आहे. आता आपण ह्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि सोबतच दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचे कूट घालायचे आहे किंवा तुम्ही ह्यामध्ये खवलेलं खोबरंसुद्धा घालू शकता ओलं. एखाद मिनिटभर पुन्हा परतून घ्यायचं. तर मंडळी तयार आहे आपली भोपळ्याची भाजी. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? टिफिनसाठीही खूप मस्त रेसिपी आहे आणि लहान मुलांनाही खूप आवडते अशा पद्धतीने केल्याने. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.